हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण जोडाक्षरे अ, क्या ते न्यापर्यंत जोडाक्षरे तयार करूया. बघा हा, लक्ष द्या व्यवस्थित. क आहे, क बघा, अर्धा क काढला अधिक या क्या. ख अर्धा ख अधिक या ख्या. ग अर्धा ग हा काना नाही काढला अधिक या ग्या. घ अर्धा घ अधिक या घ्या. च अर्धा च अधिक या च्या. छ छ पूर्ण काढला अधिक या छा. ज ज अर्धा काढला अधिक या ज्या. झ झ बघा अर्धा काढला अधिक या झ्या. आता बघा ट, टला अर्धा करू शकत नाही आपण, मग ट पूर्ण काढला अधिक या ट्या. बघा ठ, ठ पण तसाच पूर्ण काढला अधिक या ठ्या. ट डला पण पूर्ण काढला अधिक या ड्या. ढ पूर्ण ढ अधिक या अधिक या ढ्या. न नचा काना काढून टाकला, फक्त असा ठेवला त्याला न उघडा अधिक या ण्या. त अर्धा त अधिक या त्या. थ अर्धा थ अधिक या थ्या. द पूर्ण द अधिक या द्या. ध अर्धा ध अधिक या ध्या. न अर्धा न अधिक या न्या. प अर्धा प अधिक या प्या. फ अर्धा फ अधिक या फ्या. ब अर्धा ब अधिक या ब्या. भ अर्धा भ अधिक या भ्या. म अर्धा म अधिक या म्या. य अर्धा य अधिक या या, या बोलायचं. र रला पूर्ण काढला बघा अधिक या र्या, र असे रेषा काढायच्या. ल अर्धा ल अधिक या ल्या. व अर्धा व अधिक या व्या. श शचा काना काढून टाकला, श अधिक या शा. अर्धा श अधिक या शा. षटकोनातला श. स अर्धा स अधिक या स्या. ह पूर्ण ह अधिक या ह्या. ळ पण पूर्ण काढावा लागतो अधिक या ळ्या. क्ष अर्धा क्ष अधिक याक्षा. न्य अर्धा न्य अधिक या न्या. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.